श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna ह्या माझ्या नवीन चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन आणि आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात मजेत जाऊ आणि तुमच्यावर सदैव स्वामी महाराजांची कृपा हो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर इथे काल माझी अक्षय तृतीयाची पूजा आणि आज हा व्लॉग मी फक्त रेसिपी छोटासा व्लॉग बनवते लंचचा. तर आज लंचमध्ये सिम्पल अर्ध्या तासात बनणारा सिम्पल असा लंच आहे आणि तो मला वाटलं तुमच्याबरोबर शेअर करावा. तर आजचा लंच व्लॉग आहे. चला दाखवते काय काय बनवते. अर्ध्या तासात मलासुद्धा बनवून बनवायचं आहे आणि तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करायचं आहे. तर हे स्वामी महाराज, चला स्टार्ट करूया. तर हे आहे माझं किचन आणि दाखवते काय काय घेतले आणि काय काय बनवणार आहे ते सुद्धा सांगते. तर सिम्पल लंच असणार आहे आज. आज लंचमध्ये मी बनवत आहे, म्हणजे दुपारच्या जेवणाला बनवत आहे मी. इथे भेंडी आहेत, ही उरणवरून आणलेली आहेत. ही भेंडी ह्यांच्या मावशीच्या मुलींनी दिलेली आहेत, शेतातनं घेऊन दिलेली आहेत, त्यांच्याकडे नाही तर विकत घेऊन दिलेली आहेत, पण पे प्रेमाने आवडीने दिलेली आहेत. टॅमॅटोसुद्धा त्यांनीच दिलेले आहेत, गावठी आहेत भेंडी, गावठी आणि वांगी त्यांनी दिलेली आहेत. आज विचार केला बनवते आणि वांगा फ्राय करते. यांना भेंडी आवडत नाही तर वांगा फ्राय करते आणि भेंड्याची भाजी आम्हाला श्रावणीला आवडते, मी माझ्या पद्धतीने बनवते ती दाखवते. आणि कांदे घ्यायला घेतले तर हे कांदे मी घेतले आहेत. टॅमॅटोची कोशिंबीर बनवते, कांदा टॅमॅटो मस्त गावठी गोड म्हणून बनवते. मँगो शेक, काल आमरस खाल्ले, आज मँगो शेक बनवते. मला लागणार आहे भेंडीच्या भाजीसाठी आणि कढीसाठी सुद्धा. तर कढी बनवत आहे दहीची आणि भात. तर स्टार्ट करते बनवायला दुपारचं जेवण. तर स्टार्ट करते बनवायला. सगळ्यात अगोदर भेंडी मी धुवून घेतलेली आहे, छान तीन चार पाण्यातनं धुवून घेतले आणि साईडला काढून ठेवते. दोन तीन मिनिटात छान नितळते. पुसून घ्यायचे असतील तर पुसूनसुद्धा घेऊ शकतो, पण मी साईडला ठेवून देते. आणि ह्यामध्येच भेंडीची भाजी बनवत आहे. त्याचबरोबर वांगीसुद्धा धुवून साईडला ठेवून देते आणि मिरची कोथिंबीर ठेचून घेते. चला, आवाज किती येते माहीत नाही, बाहेरनं लाईटीचं रिफ्लेक्शन येतोय. भेंडी धुवून घेतल्यात. आता मी कुकरला पहिले भात बनवून घेते. तर चपाती नाही बनवत आहे आज, मी भात बनवत आहे दोन वाटी. आणि हे बघा, हे बरेच जणांच्या घरात असतं, जणांनी घेतल्यात आईस्क्रीम केक वगैरे बनवण्यासाठी, यूजच होत नाही, तर ते मी याचा यूज करून टाकलाय त्याचा. तांदूळ तांदूळ घेतलेत मी, आम्हाला पाहिजे तेवढ्या दोन वाट्या. आता मी हे धुवून घेते.
तांदूळ धुवून आणलेला. आता मी तांदूळमध्ये ना एक बोटभर पाणी ठेवते. तांदळाच्या एवढा बोट तांदूळ तांदूळ सरळ करून घ्यायचे आणि दीड बोट पाणी. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ. कुकर पहिले लावून घेते. भात लावलाय मी, आता मी भाजी बनवायला घेते. इथे मी अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरचं ठेचा करून घेते, ठेचून घेते. मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, थोडंसं खडबडीत वाटायचं आणि खलबत्त्यामध्ये ठेचलं तर अजून छान होतं, कारण का भेंडीच्या भाजीला असं ठेचून घेतलं तर चव वाढते. इथे मी थोडंसं एक्स्ट्राचं लसूण वगैरे घेतलेलं आहे, कारण का आपण कढीसाठी थोडंसं वापरणार आहोत. आणि आता ठेचून झालेलं आहे. आता मी भेंडी कट करून घेते. तर भेंडी नेहमी अशी उभी चिरून घ्यायची, कारण का कधी कधी भेंडी ना आतनं खराब असतात, तर अशा प्रकारे उभी चिरून घ्यायची, खराब आहेत का चेक करायची. तिसरी सिटी झालेली आहे, भात झाला आहे माझा. तर भात रेडी झाला आहे. आता भेंडी बघा इथे मी चिरून घेतलेली आहे आणि इथे एक खराब भेंडा निघाला. तर अशा प्रकारे खराबसुद्धा निघतात म्हणून चेक करायची. तर जास्तीची भेंडी अशी कट करून घेतलेली आहे, साईडला त्याचं टोक आणि पाठचं डेट काढून छान अशी कट करून घेते. आता बारीक एकदम आपल्याला पाहिजे तशी आवडीने आपण गोलसुद्धा कापू शकतो, पण कापताना एकच लक्ष ठेवायचं का खराब वगैरे आहे का. भेंडी सर्व कट करून झाल्यावर आता इथे कढई मी गॅसवर तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तर भेंड्याच्या प्रमाणात म्हणजे भाजी करतो त्या प्रमाणात कमी जास्त आपण तेल घालू शकतो. इथे तेल गरम झाल्यावर मी त्यामध्ये मोहरी घातले, त्यानंतर जिरं घातले आणि मोहरी तडतडली ना तरच तिची टेस्ट छान येते भाजीमध्ये. आता हिंग, कढीपत्ता घालून फोडणी दिले छान आणि आपण जो ठेचा केलेला मिरचीचा तो घातलेला आहे. मिरची इथे मी अगोदरच सांगेल का आवडीप्रमाणे तिखट तुम्ही खात असाल त्याप्रमाणे वापरा. आणि त्याचबरोबर मी ते आगरी मसाला वापरलेला आहे. मसाला घातल्याने भाजी अजून टेस्टी होते. हळद थोडीशी घातले आणि गरम मसाला घातले. तर माझी आई आहे ना ती अशाच प्रकारे भेंडीची भाजी करते आणि आम्हालासुद्धा अशी आवडते. मीठ चवीपुरतं घातले आणि छान भेंडी मिक्स करून घेतल्यात मसाल्यामध्ये. इथे आपल्या भेंडीच्या भाजीमध्ये लागणारे सगळे जिन्नस घालून झालेले आहेत. आता झाकण देणार आणि बारीक गॅसवर त्याला शिजायला ठेवणार. तर छान हळूहळू भाजी शिजू द्यायची. आणि आता मी बनवायला घेते कढी. इथे दही घेतलेली आहे मी, साधारण एक मोठी वाटी दही घेतली आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर बेसन घालून घेते आणि हा चमचा बघू शकता, हे मी छान असं सगळीकडे वापरायला घेतलेले आहेत. साधारण सहाचा सेट होता, तर सगळ्या गोष्टीमध्ये वापरते. आता इथे ना छान असं फेटून घ्यायचं विस्करने, किंवा मिक्सरमध्ये घालूनसुद्धा वाटलं तरी चालेल, पण जास्त प्रमाणात फेटायचं. जेवढी दही तुम्ही छान फेटाल तितकीच कढी तुमची सुंदर होते. म्हणजे कढी फुटणं किंवा न फुटणं हे फेटण्यावर अवलंबून आहे. तर आता टोप मी गरम करत ठेवले आणि जो अद्रक मिरची कोथिंबीरचा जो ठेचा होता, जो आपण भेंड्याच्या भाजीला वापरलेला, तोच इथे कढीला मी फोडणी देण्यासाठी वापरते. एकदा भेंड्याची भाजी आपण घातली, तिला चेक करून घेते खाली लागली आहे का किंवा कशी झाली. तर तुम्ही बघू शकता छान सुटसुटीत भाजी झालेली आहे भेंड्याची. अजिबात मी कोणतीही भेंडी पुसली वगैरे नाही, तुमच्या समोरच बनवली आहे भाजी. आणि आता पुन्हा झाकण देऊन शिजायला ठेवते बारीक गॅसवर. आणि आता मी कढीला फोडणी देते. तर इथे टोप छान गरम झाल्यावर इथे मी साधारण दोन चमचे तूप घेतलेलं आहे छोटे, आणि त्यामध्ये मोहरी जिरं छान तडतडू देणार. गॅस मीडियम ठेवलेला आहे मी. आणि छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये हिंग घातलं आहे, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता आणि जो ठेचा बनवलेला तो घातला आहे साधारण एक चमचा. म्हणजे दही आपण किती प्रमाणात वापरतो त्या प्रमाणात अर्धा एक चमचा वापरायचं. इथे अद्रक लसूण पेस्ट असेल तरी चालून जातं, पण भेंड्याची भाजीला मला बनवायचंच होतं त्यामुळे मी हे वापरलेलं आहे. आणि ग्रीन छान ठेचा होता त्यामुळे मी आज हळद वापरणार नाही आहे, कढी मी व्हाईट बनवते. आता छान परतलं ना आपलं लसूण वगैरे जी पेस्ट आहे ती, का त्याच्यावर आपण जी दही फेटलेली आहे ती घालायची, थोडं पाणी एक्स्ट्राचं घालायचं, छान मिक्स करून घ्यायचं. मीठ मी चवीपुरतं घालते आणि फोडणी देताना हळद घातली तर पिवळी कढी तयार होते आणि हळद नाही घातली का कढी व्हाईट होते. व्हाईट कढी आमच्या घरात फार आवडते त्यामुळे मी जास्त करून व्हाईटच बनवते. तुम्हाला पिवळी पाहिजे असेल तर हळद घाला. गूळ चवीपुरतं घातलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. बेसिक गुजराती कढीमध्ये ना गूळ घालतात आणि खूप टेस्टी असते. तुम्हाला जशी आवडते तुम्ही घालू शकता. परत धणे जिरे पावडरसुद्धा घालतात, पण मी आज नाही वापरलेला आहे. आता कढी बघू शकता छान उकळेल, अजिबात फुटणार नाही. भेंड्याची भाजीसुद्धा मी एकीकडे चेक करते, तर भेंड्याची भाजी छान अशी माझी झालेली आहे. पुन्हा थोडंसं झाकण देणार आणि एक वाफ काढणार तिला, आणि कढीसुद्धा आता इथे छान उकळणार. तर थोडीशी उकळी येत आली ना का छान तिची उकळी मोडून काढायची चमच्याने ढवळून ढवळून, आणि मग तिला फायनल उकळी येईपर्यंत ठेवून द्यायचं. आता भेंड्याची भाजीलासुद्धा थोडं मी चेक करते आणि वाफेवर तिला पुन्हा ठेवून देते. तर आम्हाला सॉफ्ट अशी भेंड्याची भाजी आवडते, चिकट नाही पण सॉफ्ट आवडते. आणि आता कढीला बघू शकता छान उकळी आली आहे, गॅस बारीक केले आहे आणि आता मी मिक्स करून घेते कढी. आता कढी फायनली झाली, तिची उकळी छान आली, भेंड्याची भाजीसुद्धा झाली आणि आपला भातसुद्धा झाले. असं तीन पदार्थ माझे इथे झालेले आहेत. आता मी बनवायला घेते वांग्याचे काप, जे ह्यांचे फेवरेट आहेत, ह्यांना फार आवडतात. तर साधे आपले वांगे हे उरणवरनं आणलेले आहेत आणि गावठी वांगा असेल तर खूप टेस्टी लागतं. आता वांगे अशी मी राऊंड शेपमध्ये कापून घेतलेली आहेत आणि त्यांना मी मसाले लावते. तर एका बाउलमध्ये मी आता घेतलेले आहे सर्व वांगा आणि त्याला मी मसाले लावते. सगळ्यात अगोदर मीठ लावते, आणि हे मसाले आपण एका साईडला सुद्धा मिक्स करून चोळू शकतो, पण आता मी त्याच्यावरच स्प्रेड केलेले आहेत. त्यानंतर हळद घातले आणि गरम मसाला, आणि आता हा आगरी मसाला आमचा आहे. कोणताही मसाला वापरू शकतो, मसाला म्हणजे मसाला असतो आणि घरगुती मसाला टेस्टीच असतो. आता जो ठेचा होता ना, जो मी केलेला अगोदर, तो ठेचा थोडासा उरलेला तर तो ह्याच्यामध्ये घातलेला आहे. नसेल नाही घातला तरी चालतो, पण माझ्याकडे होता म्हणून मी घातलेला आहे थोडासा. आणि थोडासा पाण्याचा हात मारायचा जेणेकरून मसाले ओले होतात आणि ते आपलं वांग्याचं काप असू दे, बटाट्याचं काप असू दे किंवा सुरणाचा काप असू दे, त्याला छान अशा प्रकारे लावून घ्यायचं. म्हणजे सेम प्रोसेसमध्ये तुम्ही तीन कापं करू शकता. वांगा, बटाटा, सुरण अगदी टेस्टी लागतात. आता साईडला मी वांग्याच्या कापा मुरत ठेवलेल्या आहेत, नाही मुरत ठेवल्या तरी चालतात, पण मला मँगो शेक बनवायचा होता तर तोपर्यंत मी ठेवून दिलं साईडला. आता मँगो शेक करण्यासाठी इथे मी आंबे हे आम्हाला भेट दिलेली आहे एकाने, तर घ-, गावठी आंबे आहेत आणि खूप टेस्टी गोड असे आंबे आहेत. तर हापूस आंबे आणि गावचे आंबे आहेत तर टेस्टी आहेत. आता त्यांचंच मी शेक बनवते. इथे मँगोचा पल्प पूर्ण काढून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्यामध्ये मी थंडगार दूध घालते. आता स्टार्टिंगला थोडंसं दूध घालते कारण का ते पूर्ण पेस्ट करायची आहे आणि गोड तर आंबे होतेच, फक्त दुधापुरती मी त्याच्यामध्ये साखर घालते. आणखी थोडा दूध मी नंतर ॲड करते. दोन चमचे साखर घातलेली आहे आणि आता मी मिक्सरला वाटून घेतलं आहे अशा प्रकारे. पुन्हा थोडा दूध ॲड करते. इथे आपल्याला पातळ पाहिजे असेल तेवढा आपण दूध ॲड करू शकतो. आता छान माझा मँगो शेक तयार झालेला आहे. काढून घेते मिक्सरच्या भांड्यातनं आणि इथे मी अगोदरच सर्व करून घेण्यासाठी ग्लास वगैरे मांडून घेतलेले, त्याच्यामध्येच डायरेक्ट ओतून घेते आहे आणि त्याच्यावरच हे मँगोचे तुकडे मी करून घेतलेले अगोदर, ते घालून घेते अशा प्रकारे. ते मँगो शेक इथे आपला तयार झालेला आहे. जेवणाबरोबर खूप टेस्टी लागतं आणि असं सुद्धा कधी खाल्लं ना तर खूपच भारी लागतं, जरूर बनवा. त्यानंतर आता आपल्या वेळ आलेली आहे वांग्याचे काप भाजण्याची. तर तेल घातलेलं आहे तव्यावर, छान तवा गरम झाल्यावर चेक करते इथे छान गरम झाल्यावर त्याच्यावर मी आता एक एक काप आहे ते तांदळाच्या पिठाला असं घोळून गरम गरम तेलामध्ये अशा प्रकारे त्यांना फ्राय करण्यासाठी सोडून देणार आहे. अशा प्रकारे सर्व काप आहेत ते मी तांदळाच्या पिठामध्ये घोळून तव्यावर फ्राय करायला ठेवते. छान एका साईडनी फ्राय झाले का त्यांना पलटी करायचं आणि दोन्ही साईडनी खरपूस असे भाजून घ्यायचे आणि हे काप मीडियम गॅसवर दोन्ही साईडनी खरपूस अशी भाजून घ्यायची.
छान अशी कापं भाजून झालेली आहेत. आता मी बनवायला घेते कांद्याची कोशिंबीर. कांदा आपले गावठी आहेत, व्हाईट कांदे आणि टॅमॅटो. तर कांद्याची सालं काढून कांदे छान स्वच्छ करून घेतलेले आणि बारीक चिरून घ्यायचं. बेसिक आपलं टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि मीठ घातलेली अशी बेसिक ही कोशिंबीर खूप टेस्टी लागते. आणि उन्हाळ्यामध्ये सफेद कांदा जरूर खावा, कारण का तो खूप थंड असतो. इथे कोशिंबीर माझी झालेली आहे, कट करून मीठ घातले, मिक्स केले आणि आपली सिंपल कोशिंबीर तयार झालेली आहे. आता पूर्ण जेवण माझं रेडी झालेलं आहे आणि आता मी सर्व करते. एकच गोष्ट नव्हती ती म्हणजे चपाती. तर चपाती नव्हती त्यामुळे थोडंसं हे वाटत होतं, पण आम्हाला चालतं, ह्यांना बेसिक भातच आवडतं. तर जे काही पदार्थ मी तुमच्यासमोर आता बनवले ते सगळे वाढून घेते ताटामध्ये आणि नैवेद्य दाखवते. तर अशा प्रकारे वांग्याचे काप, कोशिंबीर, भेंडीची भाजी आणि कढी भात आणि मँगो शेक. कसं वाटलं हे दुपारचं जेवण म्हणजेच लंच आज तुमच्याबरोबर शेअर केले हे कमेंट्स करून सांगा आणि तुम्हीसुद्धा असं थंड थंड जेवण बनवून खा. तर आजचा लंच माझा तयार आहे. आता आम्ही जेवून घेतो आणि फास्टमध्ये होणारं टेस्टी असं लंच. श्रावणीने आमरस आताच पिलंय. कसं लागलं आमरस? नाही, सॉरी, मँगो शेक. कसं लागलं मँगो शेक? तर चला व्हिडिओ बघा, लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता बाय.